नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी कुकरमध्ये सात ते आठ बटाटे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या होईपर्यंत आपण बेसन पीठ कालवून घेऊ. तर इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार मीठ टाकायचं आहे, थोडा लाल मसाला टाकायचा आहे, पाव चमचा हळद. बरेच लोक लाल मसाला टाकत नाही, पण लाल मसाला टाकल्यावर बटाटे वडे हे खूप छान पण दिसतात आणि खायलाही तितकेच छान लागतात. तर आपण थोडं पाणी टाकून हे सर्व मिक्स करून घेऊ. जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. काही काही जण असं घट्ट करतात, त्याच्यामुळे ते वरचं कवर खूप जाड होतं आणि तो batata vada खायला चांगला लागत नाही. तर आपण थोडंसं पातळ करणार आहोत आणि आता अर्धा तासासाठी आपण हे झाकून ठेवलेलं आहे. तर इथे बटाटे उकडलेले आहेत, ते लगेच पाण्यातून काढून घ्यायचे, त्याचे साल काढून आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर मी अशा प्रकारे सर्व बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता इथे मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याची पेस्ट केली. कढईमध्ये तेल गरम करून त्यात पाव चमचा मोहरी टाकली आहे. आता मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे पण तडतडले की त्याच्यामध्ये आपण मिरचीची पेस्ट टाकणार आहे. तर आता आपल्याला इथं गॅस कमी करायचा आहे आणि ती पेस्ट एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं पण टाकायची. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते बटाट्याच्या चटणीला आणि बटाटे वडेही खूप छान लागतात. तर हेही देखील आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू. कोथिंबीरही परतवून घेऊ एक ते दोन मिनिटांसाठी. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि गरजेनुसार मीठ टाकायचं. एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला पुन्हा हे एकदा परतवून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकणार आहोत. व्यवस्थित अशा बटाट्याच्या फोडी मिक्स करून घ्यायच्या. एक ते दोन मिनिटांसाठी हे सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे, म्हणजे भाजीचा कच्चेपणा हा निघून जातो. नंतर आपल्याला पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याची चटणी तयार आहे. तर आपल्याला एका ताटामध्ये ही सर्व काढून घ्यायची आहे आणि असं मॅश करून घ्यायचं. हे जर व्यवस्थित बारीक नाही केलं तर नंतर वडे तळताना ते वडे फुटतात, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित असं बारीक करायचं आणि नंतर असे गोळे करून ते थोडे आपल्याला हातावर असे प्रेस करून घ्यायचे. व्यवस्थित बारीक केलं की असे व्यवस्थित वडे जमतात. तर आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तो वडा बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि हलक्या हाताने उचलायचा, नाही तर फुटल, आणि हळूच तेलामध्ये सोडायचा आहे.
आणि आपल्याला व्यवस्थित असे दोन्ही साईडने आता हे तळून घ्यायचे आहेत. खूपच खुसखुशीत लागतात हे वडे, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. जर तुम्ही अशा प्रकारे बटाटे वडे बनवून बघितले तर तुम्ही बाहेरून आणायचे विसरून जाशाल आणि नेहमी असेच बटाटे वडे बनवशाल. तर मी बटाट्या वड्यांसोबतच्या चटणीचे पण व्हिडिओ टाकले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.